kolhapur जिल्ह्यातल्या kagal तालुक्यात ऊस तोडणीसाठी आलेल्या ऊसतोड कामगारांच्या मुलांना शिक्षण देण्यासाठी खास प्रयत्न केले जात आहेत. शिक्षकच पुढाकार घेऊन त्यांना शाळेमध्ये घेऊन जात आहेत.
पश्चिम महाराष्ट्रात ऊस तोडीचा हंगाम सुरू झाला की मराठवाड्यातले ऊसतोड कामगार या भागात दाखल होतात. सोबत त्यांच्या लहान मुलंही असतात. या मुलांचं शिक्षण थांबू नये म्हणून इथल्या शिक्षकांनी थेट त्यांच्या वस्तीवर जाऊन त्यांना शाळेचं महत्त्व पटवून दिलं.
मी हिंगोली जिल्ह्यातून इथं आपल्या आईबाबासोबत ऊस तोडाय आपले आईबाबा आलेले आहेत. मी त्याच्यासोबत इथं आलेलो आहे आणि इथले शिक्षक सर आम्हाला शाळेत नेण्यासाठी आलेलं. आम्ही रोज त्या शाळेत जाणार हो.
कितवीला आहेस तिथे तू शाळेत? तुझ्या शाळेचं नाव माहिती आहे का?
ऊसतोड कामगारांची मुलं शिक्षणापासून वंचित राहू नयेत म्हणून शिक्षण विभागाच्या वतीनं मोठे प्रयत्न केले जात आहेत.
आमच्या शाळेच्यामध्ये असणारे एकूण डिजिटल वर्ग याच्यामध्ये ती मुलं रमतील आणि चांगल्या पद्धतीने शिक्षण घेतील याची आम्हाला खात्री आहे. आमच्या सर्व शाळासुद्धा आहेत, ती शाळा सर्व डिजिटल आहेत. या माध्यमातून आम्ही त्या मुलांना गुणवत्तापूर्ण शिक्षण देण्याचा प्रयत्न नक्की करू.
गेले 4 दिवसामध्ये आम्ही पूर्ण शोध मोहीम हातामध्ये घेऊन असे विद्यार्थी शोधून काढून ती विद्यार्थी आमच्या शाळेमध्ये, तालुक्यातील जिल्हा परिषद शाळेमध्ये आणि इतर शाळेमध्ये दाखल करण्याची मोहीम आम्ही हातामध्ये घेऊन ती आता पूर्ण केलेली आहे.
पोटासाठी आलेल्या या ऊसतोड कामगारांच्या कुटुंबातील मुलांचं शिक्षण मागे पडू नये यासाठी अजून व्यापक प्रयत्न होणं गरजेचं आहे. Niranjan Patil, News18Lokmat, Kagal.